हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे.
माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे.
आजचा व्लॉग जो आहे तो सुरुवात केलेला आहे तुमच्या दादावरून. हा आओ पधारो. किती? सहा वाजल्या, सव्वा सहा. आपल्या घड्याळ ते मागे पडले काय? काय पाच दहा मिनटं कसं काय?
होय,
बरोबर आहे ते सव्वा सहा, पाच मिनिटं पुढं फक्त सहा सहा वाजून दहा मिनिटं बरोबर झालं.
ओके, मग आजचा दिवस कसा गेला?
आला तसं गेला.
कामात गेला.
नाही, आला तसं गेला.
चू डबा ती काढावर. अरे वा,
काय आणलं?
छान वळण आहे आपलं. रोज आपला आले की डबा काढून ठेवतात.
हम्म.
आज कपडे लगेच आणले. हा उद्या सोमवार आहे ना, मी विसरूनच गेलते. चिव ते पहिला नेऊन पहिला वर मशीनला टाक जा, माती असणार आहे भरपूर त्यात.
उन्हामुळे गेलो नाही ना.
आणि हो, आता ना मी जस्ट कमेंट वाचत होते, तुम हा तुमच्या बहिणींच्या कमेंट आलेले आहेत.
पाणी आहे यात गार.
ही जी बॉटल आहे ना फ्रीजमध्ये ठेवली की ब्लास्ट होते.
हम्म.
हा आज कमेंट बघा.
खरं मी ठेवत नाही फ्रीजमध्ये.
हा नाही ठेवत, पण तिनं मग आज कमेंट केले, पण मला पहिल्यांदा माहिती झालं. चिव ठेव जा. त्याचं बघितलं
तुमच्या पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला मला घेऊन केलता ना पहिला लग्नाचा वाढदिवस, मग मला घ्यायला नको.
हे बघा, हे काय म्हणते बघा.
आता ह्यांनी यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस मला घेऊन केलता, राईट? मग मला घ्यायला पाहिजे.
हा <laughs> एक वेगळाच आहे. तुमच्या दादा म्हणजे आमचं बोलणं झालं, आता लग्नाचा वाढदिवस आहे, तुला काही देऊ किंवा मी त्यांना काय देऊ, असं काय तर आपलं असतं ना. हे काय म्हणते मधीच मला पण पाहिजे. मी म्हणलं आता तुझा कायच म्हण, तुझा वाढदिवस झाला नंतर. हे काय म्हणते माहिती का, तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाला मी होते आणि म्हणून पाहिजे.
पाहिजे.
लग्नाच्या वाढदिवसाला
आता ह्यांच्या लग्नाला सोळा वर्ष होणार, मला पंधरावं लागलं.
पंधरा पंधरा पूर्ण होणार, सोळावं लागणार आणि तुला पंधरावं लागणार.
हा तेच की सोळावं लागणार. हा लागलं ग.
हा मी सांगते, चिऊला चिऊ कधी, चिऊचा जन्म कधी झालता सांगते मी तुम्हाला.
दहा मे दोन हजार
दहा मेची चिऊ आहे आणि आमच्या लग्नाची जी तारीख आहे ना ती एकवीस मे आहे.
एकवीस.
दहा मे आणि एकवीस मे म्हणजे आमच्या लग्नाला एक वर्ष व्हायला अकरा दिवस कमी असताना त्या पोरीचा जन्म झालाय काय. आणि त्यामुळे ती तिला घेऊन आम्ही आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस केलेला. त्यामुळे ती काय म्हणते माहिती का?
पाहिजे तो खरंच पाहिजे.
हा आणि हो, तुम्हाला एक किस्सा सांगणार आहे मी, जो आमच्या पहिल्या अॅनिव्हर्सरीचा आहे. येऊ दे तुमचे दादा व्हिडिओमध्ये बसलेले आहेत.
माझ्याबद्दल काय नाही ना?
नाही नाही तुझ्याबद्दल काय नाही, तू अकरा दिवसाची होती त्यावेळेला.
हा मग मी काय करते?
मला ना ही गोष्ट सांगायची आहे तुमच्या बहिणींना की ज्यावेळेला आपली अॅनिव्हर्सरी होती, आपली पहिली अॅनिव्हर्सरी, मग आपण पहिली अॅनिव्हर्सरी जी केली ती कशा पद्धतीने केली. जसं आता ही पोरगी म्हणते मला घेऊन तुम्ही वाढदिवस केलाय तर मला गिफ्ट पाहिजे, बरोबर आहे. तसं पहिली अॅनिव्हर्सरी जी तुम्ही केली, आपण सर अनुभव काय आहे तुमच्या पहिल्या अॅनिव्हर्सरीचा?
आमची पहिली ॲनिव्हर्सरी साजरी कशी केली सांगतो तुम्हाला. दुसऱ्यांच्या ताब्यात होतो, जे काही कमवल ते घरी दिलं जायचं, माझ्या हातात काहीसुद्धा नव्हतं. आणि ॲनिव्हर्सरी उद्या आहे काय हे मला माहीत होतं. तो मी बोलूनसुद्धा बघितलं होतं की मला असं असं हे आहे, ॲनिव्हर्सरी करायची आहे आणि जायचं आहे. तर मला नकार दिला घरातून.
ठीक आहे म्हणलं.
तो नकार का दिलता सांगते मी. माझी डिलिव्हरीला अकरा दिवस झालते फक्त, आणि मग माझी डिलिव्हरीला आलते हे, मग आता तरी जाऊन आलाय, आता कशाला, राहू दे तुझी अॅनिव्हर्सरी, असं होतं ते आपलं.
बट माझे खरे माझ्या काहीतरी अपेक्षा होत्या, माझ्या काहीतरी इच्छा होत्या.
हम्म.
तर मी काय केलं, ठीक आहे म्हणलं. सकाळी डबा घेतला, काय तो डबा तस हां कामावर जातो म्हणून तो डबा तसाच ठेवला.
<laughs> कामावर जातो म्हणून.
फक्त काय की पेट्रोलला पैसे नव्हते, तर हां त्याच्याकडून पैसे घेतले, थोडे जास्तच घेतले का तर केक वगैरे आणायचं काय आणि बायकोला सरप्राईज पण द्यायचं, असा
सागर होता तेव्हा. हम्म. हा, पण मला मला ते सरप्राईज खूप मस्त होतं, मला माहित नव्हतं.
काय सरप्राईज पण द्यायचं होतं. आणि हिनं सकाळी मला फोन केला होता, परंतु मी सांगितलं मी कामावर चाललो आहे.
हम्म.
काय गाडी घेतली तराट जाऊन पोचलो, हिचे डोळे असे पाणावल्यागत झाले.
हा, पण मला कसं आता तर गेलेले होते, जाऊन किती दिवस झालेले होते, चार दिवस झाले होते.
काय हां पाणावल्यागत झाले, कारण का सकाळी मी नाही म्हणून सांगितलं होतं आणि मी अचानक समोर गेलो. आणि मला पण कसं झालं होतं की माझं बाळ दिदी जन्मली त्या दिवशी तर मी झोपलोच नव्हतो.
बाळ बघायची ओढ होती. हा.
एक पंधरा मिनिटानं जाणार, पाळण्यात बाळाला बघणार, परत येणार, टेबलवर असं पडल्यागत करणार, आणि एक अर्ध्या तासानं जाणार, बाळाला बघणार आणि ॲनिव्हर्सरी साजरी केली.
हम्म.
हिची रिक्वेस्ट काय, हिचा भोंगा म्हणजे मी बाहेर पडायला मी जाणार आहे म्हणताना ही रडायला चालू केलं. तर मी हिला एकच सांगितलं, मी आलो आहे ते फक्त आपल्या ॲनिव्हर्सरीसाठी आलो आहे काय आणि बाळासाठी.
हम्म. हम्म. तेच नशीब. हम्म.
मी घरात कामावर जातो म्हणून सांगून आलो आहे म्हणलं काय.
<laughs> आणि त्या वेळेत माघारी येते.
आणि त्यावेळेस हां आणि त्या वेळेतच मला घरला जायचं
हम्म. हम्म.
काय, एक अर्धा तास इकडे तिकडे चालू शकते काय. तर मी तिथून साधारणतः साडेतीन चारच्या दरम्यान आलो असेल, साडेतीनला झालो असेल, एकला पोचलो.
हम्म. एकला पोचला तुम्ही, आणि तो डबा घेऊन आलेले जे होते ना, तो डबा तिथं बसून खाल्ला. घरात ओरडायला लागली, घरात जेवण आहे वगैरे, पण ते काय करणार आता, हे ते पण खाल्लं, घरच्यांनी पण वाढलं.
काय काय ते मात्र करू शकत नाही. आणि हां आणि थोडाफार तिथंच खाल्ला, परत साडेतीनला बाहेर पडायला निघलो
मामाकडे होते मी त्यावेळेला
माझी जन्मकथा चालू आहे.
काय, तर तुमच्या ताईचं गंगा जमुना आणि काय सरस्वती विरस्वती कोण कोणत्या ज्या नद्या आहेत त्या एक साथ व्हायला चालू झाल्या. मी तिला एक समजावून सांगितलं, मी कामावर जातो म्हणून आलो आहे आणि गेलं पाहिजे मला. असो, ही आमच्या पहिल्या ॲनिव्हर्सरीची घटना.
पहिल्या अॅनिव्हर्सरी. आणि जे काय जे काय आपल्या अॅनिव्हर्सरीचे दिवस होते, आम्ही मुळात कधी भांडून घालवले नाहीत. आपली एक पण अॅनिव्हर्सरी भांडून गेली नाही, रुसणं नाही, फुगणं नाही.
नाही जातच नाही, आणि कधीच कधीच होत नाही आमच्यात भांडणं.
हम्म? हम्म. म्हणजे असं कुठलीच ॲनिव्हर्सरी आता पण असू दे, आमच्या त्या पडत्या काळात पण असू दे, आम्ही कधीही आपली ॲनिव्हर्सरी आहे रुसलंय फुगलंय असं कधीच नाही, अजूनपर्यंत नाही, अजूनपर्यंत कुठलीही गोष्ट नाही. असो फक्त मी तुम्हाला काय म्हणते की आपल्या आयुष्यात किती पण असलं तर आपण समाधानी नसतो. काय म्हणायचं तुम्हाला, सारखं आपलं चालूच असतं.
अरे
माणसाच्या इच्छांना अंत नसतो. त्यामुळे आम्ही दोघांनी कधी ॲनिव्हर्सरी कुठल्याही काळात, चांगला वाईट कोणत्याही काळ असू दे, आपण आहे तसं राहतो का? कारण
एकदा तर ॲनिव्हर्सरीला किती रुपयाचा केक कापला असेल वाईट काळात?
हम्म
पंचवीस रुपयेचा. जो पेस्ट्री केक येतो ना पंचवीस रुपयाचा, हां, तो पेस्ट्री केक कापला होता.
हम्म कट झालेला असा ट्रायंगल आकाराचा. हम्म हम्म
का तर
पण तरी पण आम्ही त्यात आनंदी होतो.
त्यावेळेस वाईट काळ. आणि तरी आम्ही म्हणजे थोडंसं माझ्या मनाला हर्ट वाटत होतं, परंतु त्यावेळेससुद्धा मी आम्ही असं हे केलं नाही की आमची वाईट परिस्थिती आहे किंवा ह्या ह्याच्यात दुःखात आहे.
हां हां.
आम्ही ॲनिव्हर्सरी साजरी केली, खूप छान केली त्यावेळेससुद्धा.
आणि मी हे सगळं का सांगते सांगू तुम्हाला, कसाही काळ असू दे, कुठलीही वेळ असू दे, आपला घर प्रपंच आपली फॅमिली आहे, त्यामुळे आपण एकमेकावर रुसायचं नाही, फुगायचं नाही, कोणतीही अपेक्षा त्यावेळेला करायची नाही. शक्य आहे त्यावेळेला देतात. ज्या वेळेला पडत्या काळात आपण एकत्र राहिलो म्हणून पुढच्या चांगल्या काळात तुम्ही माझा कुठलाही शब्द मोडला नाही.
वाईट काळात का एकमेकांची साथ किंवा एकमेकाशी तुम्ही ज्यावेळेस सहमत राहता एकमेकांच्या विचारात, त्यावेळेस तुम्ही ते वाईट काळ आज ना उद्या जाणारच असतो.
हम्म, तो काय आपला पाहुणा आहे का?
आणि जो वाईट काळ ज्यावेळेस तुमचा जातो ना, तर त्या वाईट काळातलं जे काही तुमचं राहिलेलं स्वप्न आहेत किंवा अर्धवट काम आहेत ती डबल होतात.
हम्म.
व्याजासकट तुम्हाला चांगल्या काळात मिळतात, व्याजासकट मिळतं, त्याची जे आनंद आहे तो. आणि हिनं जे मला साथ दिली होती ना, भरपूर दिली होती. म्हणजे त्या तीन वर्षात ना एवढं मला असं वाटायचं की मी बघितलेत माझ्या मित्रांचे वगैरे जे काही आजूबाजूचे शेजारपाजारांचे जे काही संसार आहेत, मी त्यात बघितलेत की वाईट काळात किती त्यांच्यात हे क्लेश असतोय, किती भांडणं असतात, किती रस्त्यावर येऊन भांडतात काय काय लोक, काय आरडाओरडा दंगा, काय मारहाण एकमेकाला अशा पत्र जातात.
हम्म.
तरी पण मा सोनून कधीही, तुम्हाला खरं सांगू, कधीच मला हे पाहिजे म्हणून कधी हट्ट केला नाही किंवा तुम्ही असंच करताय म्हणून हट्ट केला नाही की तुम्ही हे का करताय ते हट्ट केला नाही.
हम्म.
तर त्यामुळे मी तिनं आज तागायत जे काय मागितले चांगल्या ह्याच्यात काय दोन हजार सतरापासून तिने जे काय इच्छा केलेली आहे काय ती इच्छा करेल तसं देव मला इकडं काम देतो.
हम्म. दोन हजार सतरा पासून. मी गप्पा मारत होते तोपर्यंत एक फोन आला. फोन घेतला तोपर्यंत म्हणलं पुन्हा तुमच्याशी गप्पा मारूया. तोपर्यंत संदीप संदीपचं तर येणार असा कॉल आलेलाच होता, दिवसभर अपडेट होतीच, पण बरोबर त्यावेळेला आला तो, म्हणून म्हटलं चला राहू दे, जे काय आपलं आहे ते नंतर आता बोलूया. हार्दिक बघू शकता, हार्दिक आणि संदीप दोघंच आलेले आहेत, कारण का घरी अडचण होती त्यामुळं, अन्यथा येणार होती सगळीजण, पण आपल्या अडचणी असतात ना त्यामुळे. मग संदीप एकटाच यायला लागलेला. मी म्हटलं मला हार्दिकला भेटायचं आहे. तो देवाला कधीही चुकवत नाही. कुलस्वामी जो आहे ना आपला ज्योतिबा राजा, तो कुलस्वामी माहेरचा आहे, त्यामुळे तो कधीही सुट्टीला आला तर ज्योतिबाला येतोच, आम्हाला पण भेटतो. आम्हाला न भेटता आणि ज्योतिबाचं दर्शन न घेता तो कधीच जात नाही. म्हटलं आता यायला लागलेलं तर हार्दिकला पण घेऊन ये, कारण काय होतं ना की संदीप सुट्टी संपून गेला की हार्दिक त्याच्या मामाकडे असतो, म्हणजे तिकडेच जातात, कारण त्याला पण पर्याय नाही येत म्हणून जातो. म्हणजे काय आपलं घर जसं बघितलंय की एकदम असं रानात आहे, जवळ काही सोयीसुविधा नाहीत, लहान बाळ आपल्याकडे असतं, त्यावेळेला खूप साऱ्या गोष्टी आपल्याला आणाव्या कराव्या, दवाखाना ह्या गोष्टी खूप साऱ्यांचा सामना करावा लागतो. आणि मग कधी लाईट असते नसते, त्यांना प्रॉब्लेम होऊ नये म्हणून शक्यतो संदीप आला की ती येतात आणि संदीप सुट्टीला गेला की ती जातात, कारण त्याला पर्याय नाही आहे म्हणून जातात. आणि मग आई बाबा जे असतात ते दोघंच असतात, कधी कधी इमर्जन्सी असले तर असतात, पण शक्यतो ती आजोळीच असतात. मग विचार केला की मी जेव्हा जाईल, आता सुट्टीला मी जाणार आहे तोपर्यंत असतात नसतात, आणि जर पुन्हा गेली तर मला हार्दिकला भेटता येणार नाही आहे, म्हणून मग घेऊन ये म्हणलं. तो राहतो, कारण रुपेशची मुलगी बघा एक वर्षाच्या असतापासून राहते, म्हणजे आपल्या घरी आलती ना, मामीसोबत आलेली होती पुढं, रुपेशची मुलगी जवळजवळ दोन तीन दिवस राहिलेली होती. तसंच हार्दिकचं आहे. आताच्या हल्लीची मुलं राहतात बऱ्यापैकी, आपली काहीतरी अशी साधनं आहेत ज्याच्यामध्ये मुलं रमून जातात. आधीच्याच मुलांचा तो प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग हार्दिक आणि संदीप यांची एंट्री झालेली आहे. पाहुणे जे आहेत ते येणारच आहेत, आपल्याला मी जे काय असेल ते तुम्हाला शेअरच करेन. नवीन ताईंना वाटेल की हा कोण आहे, तर हा आपला तीन नंबरचा भाऊ आहे संदीप, जसा सागर आहे त्याच्या पाठचा हा आहे.
तू सर ना मधनं
दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर हा देवदर्शन करून घरी आलेला होता, म्हणजे असं नाही की बाबा इथून आता जाणार आहे, तर दिवसभर गेला, रविवारचा दिवस होता त्यामुळे देवदर्शन केलं, संध्याकाळी इथं आता उद्या सकाळी रिटर्न लवकर निघणार आहे, कारण त्यांची खूप सारे पेंडिंग कामं आहेत.
हात कर, हात हात करा. ए हार्दिकला हा हार्दिकला thank you द्या. नाही चावत रे शरू लय गुन्हे आहे बाबा.
चाळीस दिवसाच्या सुट्टीवरती होता, Indian आर्मीमध्ये असल्यामुळं भरपूर दिवस सुट्टी मिळाली नाही,
काय सुद्धा नाही करत. Thank you दे बाळाला, thank you they,
Thank you they, thank you they,
आपल्या
thank you
thank
वास्तुशांतीला सुद्धा सुट्टी
दे,
you, हात कर thank you.
मिळाली नाही, तेव्हा सुद्धा येता आलं नव्हतं. आणि त्यावेळेला घर पण बऱ्यापैकी राहिलेलं होतं आपलं, त्याच्यानंतर पूर्ण झाले मग वास्तुशांती वगैरे.
हा thank you they, thank you. अरे
हार्दिक आलेला होता, हार्दिकनं बघितलेलं आहे आपलं घर, पण त्यानं नव्हतं. आता असो, आजची रात एक काढणार आहेत, उद्या सकाळी लवकर जाणार आहेत. एकतर म्हणजे जास्त दिवस हार्दिक पण राहणार नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय तर त्याला पण पुढची खूप सारी कामं आहेत.
ए सोड, ए सोडे, ए सोड ग.
सुट्टीमध्ये त्यांचं हिंडणं फिरणं बरंचसं चालू होतं काय काय.
टा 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 टा. टा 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 टा.
असो, संदीप आता घर बघतच आहे, पण काल मला खूप साऱ्या ताईंनी भरभरून प्रेम दिलं कमेंटच्या माध्यमातून, त्यासाठी खरंच सांगते खूप खूप हृदयातून तुमचे आभारी. म्हणजे तुम्ही जे काल बोलला ना, आपल्याला म्हणतो ना की एक गोष्टीचं खूप मोठं बळ मिळतं ज्यावेळेला आपण आपल्या फॅमिलीशी बोलतो. मी कसं तुम्हाला म्हणते की आपल्याला काय जर वाटलं किंवा कधीही शंका वाटल्या किंवा किंवा कधीही काही वाटलं तर मी म्हणते की आपण इतर कोणाला बोलण्यापेक्षा ना आपल्या फॅमिलीला बोलायचं, आपली फॅमिली आपल्याला समजून घेते. जसं आता आपल्या घरातलं पण काही असू दे, बाहेर कुठं कोणाला बो बोलण्यापेक्षा आणि सांगण्यापेक्षा आपण आपल्या फॅमिलीमध्ये आपलं जर मन हलकं केलं किंवा त्या गोष्टी जर सांगितल्या, त्या गोष्टींची कारणं सांगितली, तर खरं सांगते आपली फॅमिली आपल्याला प समजून घेते. जरुरी नाही आपल्याला कुणाकडे जायची गरज लागत नाही. त्यामुळं मी तेच समजते की यूट्यूब फॅमिली आपली आहे, त्यामुळे कधीही आपल्याला कुठल्याही गोष्टीचं काही वाटलं तर मी बिनधास्त माझ्या यूट्यूब फॅमिलीला शेअर करते आणि आपल्या फॅमिलीला माहीत आहे, कारण आपण तीन वर्ष आपल्याला ती बघत असते, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी आपली ओळख झालेली असते कसं काय ते. असं होता संदीपनं पूर्ण घर बघितलेलं आहे, टोटली एक एक पार्ट तो बघत आहे, कारण का त्याला फर्निचर जे आहे ते आपलं फार आवडलं. कलर काय आपल्या जास्त नाही आहे, दोन कलरमध्येच आपलं फर्निचर आहे, पण ते मजबूतीपणा म्हणा सगळ्या गोष्टी तो बारीक सारीक बघत होता. आणि आता कसं आर्मी आर्मीमध्ये आहे, खूप जागी जाणं येणं होतं, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी बघितलेल्या असतात. असं नाही की इंडियन आर्मीमध्ये असतात म्हणजे त्यांना काय बघायला मिळत नाही, आणि त्या अशा खूप साऱ्या गोष्टी बघितलेल्या असतात, त्यामुळे त्यांना माहीत असते की कुठली गोष्ट चांगली आहे चांगली नाही.
हे बघा आज तो
ए.
ती गाडी बरोबर त्या स्टॉपला आली, ज्या बारकी गाडी बसल्या तिथे चारशेचा उतरणार.
ए लागलं लागलं लागलं.
अशी मी बोर्ड जर बघाल की ती पण तावड्या खालीपर्यंत बस येते ना, तर त्या बसमध्ये रिक्षावाल्याने बरोबर ते बसा बसा बसली, रिक्षावाल्याने परत घालवलं रिक्षा. मामाचा जरा तिचा पप्पा खाली होता, ती पण पटकन बसला. सीमा मी पुढे उभा होतो ना गाडी नसल्यामुळं, रसिकाला पण लावला आणि पुढं दरवाजापाशी उभारलो होतो. मग ते तिला घाबरवतो काय.
हे बघ नकरा बघते खाली
ही बघा ही बघा.
खाली घे ना, नीट घे ना.
ए अरे आयसू आयसू वर तर तू
आहा हा आहा आहा हा.
हा वा हिरो हिरो हिरो. शे शेरूला घेऊन गेलता तुम्ही?
शेरोला घेऊन गेलता ना वाटत ग इकडून असतात आज सात कुत्री वाटत.
हा हा बर, मग काय झालं, प्रॉब्लेम आला काय? हे बघ हे बघ चॉकी चॉकी. आरू कुठे आहे?
अरे ते कागद तोंड झालेली. मला पैसे
फाईव्ह स्टार पाहिजे. हां
आणि काढ.
ते हार्दिकला डबल देऊया. आरुष ह्याला दे जा, आरुषला दे जा. आरुषला दीदी तुला एक आणल्या बघ. हे आईस्क्रीम शेरूला आणले काय?
काढून घे, काढून घे, काढून घे.
अं, शेरूचं शेरू नाही का, शेरूचं वरतीच राहू दे ना जरा.
भैया
हार्दिक हार्दिक. म्हणजे बाबू
आराला देऊन येतो पहिला ते.
बघू, असं कर. ऐ ग कर, असं कर, असं कर.
माझा दुसरा नमुना आहे, त्यानंतर करणार नाही.
आ तेच की हार्दिक कर, असं कर. आज हार्दिक हसवलं.
फसतंय ते.
तर चला ताईनं व्हिडिओचा एंड करते. दिवसभर गरमीत होते हार्दिक आणि संदीप, त्यामुळे मग म्हटलं चला आईस्क्रीम थोडंसं होऊ दे, जेवणं खाणं जे काय असेल ते नंतरचं आहेच. तर असो, मी व्हिडिओचा एंड करते ताईनो. बऱ्यापैकी तुमच्या कमेंटचे जे काही रिप्लाय होते मी दिले असतील, काल पण परवा पण म्हणा, जरी आणि काय असतील तुमच्या महत्त्वाच्या कमेंट तर जरूर आज कमेंट करा, मी रिप्लाय देईन किंवा व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेन. श्री स्वामी समर्थ.